तर मित्रांनो, आम्ही आता आलो इथे व्हिंटेज म्युझियम आहे. इथं लिहिलं की एशियाज फर्स्ट हे म्युझियम आहे.
Two wheeler museum.
म्हणजे ते काय पूर्ण बाईकचं आहे. आता मला हे तिकीट्स देत बघा, 100 100 रुपीजला हे तिकीट आहे, पर पर्सन 100 रुपीज. ह्याचे 100 रुपये, माझे 100 रुपये असं झालं आहे. आणि इथं मग बाईक्सचे तिकिटावर असे नावं लिहिलेत आणि कुठले तरी वेगवेगळ्या प्रकारचे बाईक लिहिलेत. आता मला एवढी आयडिया नाही बाईक्स आणि मला एवढं इंटरेस्ट पण नाही आहे बाईक्समध्ये. मला गॅजेट्स, ॲक्सेसरीज, कॅमेराज ह्यात इंटरेस्ट आहे. पण आपलं हे वेगळंच म्युझियम आहे म्हणून मी आलो आहे बघायला. आणि ह्याला आवडतात बाईक्स वगैरे म्हणून बोललो की भाई तूच चल. मित्रांनो, आता मी इथल्या एंट्रन्सच्याच गाडीवर बसलो आहे. अजून म्युझियममध्ये आम्ही गेलो पण नाही आतमध्ये. तर हे तर वेगळा सीन आहे, <laughs> हातात गोल फिरतोय भाई. ॲक्सिडेंट राईट हँडला असं थोडं काहीतरी प्रॉब्लेमॅटिक असू शकतं, म्हणून तिकडून दाखवा बघ. इथे खरं तर अजून जास्त मित्र पाहिजे आपले, 3-4 जण तरी. इथे तिघ चौघा जण बसायला जागा आहे. इथे गोलमाल सारखा इथे फोटो काढला असता मस्त की मी. असू द्या. ही एक गाडी आहे कुठली काय माहिती, रजूट काय कुठली गाडी आहे भाई, आपलं काय एवढं नॉलेज नाही गाड्यांचं.
नाही, ही गाडी आहे पण थोडी खास नाही वाटली.
हे चालणाऱ्या गाड्यात काय आपल्या असे ठरत काय माहीत.
चाललं असतं.
चल, पूर्ण गाड्यांचं इव्होल्युशन लिहिले 17, 19.
पहिली सायकल आहे ती.
अरे हा, म्हणजे इव्होल्युशन गाड्यांचं की भाई पहिली सायकल आली, मग अशी होत सगळं सायकल्स, मग नंतर इकडे असं असं होत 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 मग पुढे आता आपण कुठे आलो आहे, 2000मध्ये आलो आहे. हे सगळं आता तशी 90sमध्ये, 80s मग 90sमध्ये आले हे लोकं. सायकलचंच म्हणजे टू व्हीलरचंच आहे ना हे. मग मोपेड्स झालं, ह्याला मोपेड म्हणतात. The word moped is a combination of the words motor and pedal. बरोबर, हां, मोटर आणि हे पेडल, <laughs> त्याला मोपेड. नंतर आपण बाईक वगैरे बोलायला लागलो, मोटरसायकल, बायसायकल पेडल्स, असं सीन आहे. सगळं हिस्ट्री वगैरे दिले ते. मित्रांनो, पावसाळा आमच्या मागे दत्ता तुम्हाला दिसतात सगळ्या बाईक्सचं म्युझियम दिसतंय. सगळ्या बाईक्सच बाईक्स तिकडे. जबरदस्त लुक आहे. आपल्या इंडियामध्ये क्वचितच पाहायला भेटतं असं की एवढा बाईक्स एकत्र. तर बघूया आता, आम्हाला एवढं काय नॉलेज नाही कुठली बाईक्स काय आणि काय कुठला व्हिंटेज, आपला बघायचं काम करूया आपण. बायसिकल थोडीशी वेगळी दिसते मला ही, जुन्या काळातली. हो, ही मस्त आहे ग्रीन कलरवाली MTM. सांगा तुम्हाला मित्रांनो, कमेंट करा आम्हाला, तुम्हाला कुठली ओळखीचे वाटले का. ही हिरो बघा, मॅजेस्टिक, नाव आपल्या ओळखीच दिसलं थोडं, हिरो मॅजेस्टिक काय बघा बघा. अरे डिलिव्हरी बॉयची गाडी. हा मनोज, डिलिव्हरी बॉयची गाडी बघ. हे बघ, सगळ्या असते ती डिलिव्हरी बॉयची. स्पायडरमॅनच्या फिल्ममध्ये पण अशा टाईपची होते. इकडं तर माझा काढ, चालता चालता.
बघा सगळ्या गाड्या आहेत. कोणत्या आहे ते सांगायला लागेल. आपण भाई काय करतोय आपल्याला आयडियाच नाही. कुठल्या गाड्या आहेत मला काहीच समजत नाही. कुठली गाडी मला घ्यायची आता बघू. आपली गाडी मॉडिफाय ह्यांच्यासारखी होते का बघू आपण.
ही गाडी घे, ही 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 गाडी.
कुठली ही काय? अरे ही ओळखीची वाटते गाडी.
हां, ही गाडी ओळखीची वाटते, ही आपल्याकडे असते गाडी.
हा, तर इथं बघ अजून काय माहिती काय अजून इथं अमेरिकेतले जे असतात ना, अमेरिकेतले ते त्या काळाची ॲडव्हर्टायझिंग होतं त्या दिलं वाटतं इथे बघा. व्हिक्टोरिया त्या गाडीची ती वाटतं ॲडव्हर्टायझिंग काय आहे लक्षात नाही. मोकळे गाडीची ॲडव्हर्टायझिंग तिथे किंवा ॲडव्हर्टायझिंगमध्ये कुठे गाड्या वापरल्या ते सगळे इन्फॉर्मेशन दिले बघा. Top of the IT parade on your new Lambretta 150 गाडीची ॲडव्हर्टायझिंग, बरोबर हीच गाडी होती ॲडव्हर्टायझिंगमध्ये. त्यांनी तर मस्त केलं, म्हणजे एक प्रकार कुठे रेफरन्सेस जे वापरलेत ना ते भारी आहे. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येते की कुठं कुठं गाडीचे ॲडव्हर्टायझिंग होती आणि त्या काळात कशी ॲडव्हर्टायझिंग होती. बुलेट ट्रायम्फ, ही गाडी ओळखीची बऱ्याच जणांना. ट्रायम्फ आपल्याकडे स्कूटर साधा. इथे काय लिहिलंय? संग्रहालय शोभा सिद्धर मोटरसायकल पुणे स्थित लहान मुलांना स्केटिंग शिकवणाऱ्या नितीन धोंडे सर यांनी संग्रहालय देणगी दाखल दिली आहे. बघा ही वाटतं लहान मुलांना स्केटिंग शिकवणारे वाटतं हे काही.
ही वाली.
म्हणजे काय काय गाड्या आहेत त्यांनी देणगी पण दिल्यात, म्हणजे ह्या म्युझियमसाठी ज्यांच्याकडे व्हिंटेज गाड्या आहेत त्यांनी ठेवायला पण दिल्या. भारी मस्त आहे. तुम्हाला इथं व्हिडिओ फोटो काढायला येऊ शकतात चांगले. बघा सचिन तेंडुलकरने ॲडव्हर्टाईज केले बघा, red hot super bike Sachin Tendulkar. हा बघा राजदूत नंबर 1.
सनीची गाडी,
अरे हा पिक्चर पण आहे काय त्याच्यात ह्या टाईपची गाडी वापरली बघा, ही वाटते ती Indian Suzuki.
त्याच्यात ती गाडी आहे Suzuki.
Coolie number 1 चलानी में सवारी नंबर 1. भाई तर सगळे नंबर 1च काम असणार. थोडासा बरं आलं इंडियन ॲडव्हर्टायझिंग दिसतं आपल्याला. राजदूत, राजदूतची ॲडव्हर्टाईज जास्त आहे. काम में दम दाम में कम, राजदूत सगळ्या राजदूत ॲडव्हर्टाइजमेंट थोडीशी बघूया आम्ही. नशीब इंडियन लोकांच्या पण ॲडव्हर्टाईज दिल्या, सगळ्यांना अमेरिकेच्याच होत्या. हा बघ तो ऋषी कपूर.
राज कपूर, ऋषी कपूर, ऋषी कपूर.
हा ऋषी कपूर त्याची म्हणजे त्यांनी गाडी बुलेट वापरली ती तर खाली नाही.
त्याची गाडी कुठली?
त्यांनी अजून थोडंसं रेफरन्स ठेवायला पाहिजे त्यांनी गाडी ठेवायला.
नाही, इकडं इकडे असेल. हे बघ, हे बघ, इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे गाड्या आहेत त्या. हे बघ, हे बघ, राजदूतची गाडी ती. तिची सगळे राजदूत.
हा राजदूत.
मस्त बघायला. ज्याला तर बाईक्स आवडत असतील ना तुम्हाला कोणाला, तर बाईक्स आवडणार तर माहिती यायलाच पाहिजे एकदा तरी बघायला. तुम्हाला मागा बघू शकता गाडी, तुम्हाला कुठली गाडी भारी वाटते ते कमेंट पण करा, तर मग माहीत पडेल. इंडियन मोटरसायकल, इंडियन पण ही हार्ली डेव्हिडसन काय मला काहीतरी इंडियन मोटरसायकल हार्ली डेव्हिडसनच्या काहीतरी अपोजिटमध्ये होती वाटतं इंडियन, असं काहीतरी आहे.
नाही.
त्या बाजूने आपण आलो, आता इकडे जातो, इकडे जाऊन बघूया. दोन साईड भाई एवढ्या गाड्या आहेत ना, मला काय समजत नाही की कुठली गाडी काय बघितली आणि म्हणजे वेगळी कुठली आणि काय. ते सायकल वगैरे पण दिलंय सेम आहे. ज्याला इंटरेस्ट आहे, ज्याला माहिती त्यालाच हे समजू शकतो, कारण हे मला सगळ्या गाड्या सेम वाटतात, थोडा थोडासा डिफरन्स. हे डार्ट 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 रेसिंगचे असतात ना त्या गाडीच्या, उडत बिडत त्या ते वाटतं ह्या हिरो पंच. भाई कुठल्या कुठल्या गाड्या आहेत, काही समजत नाहीये. इथे काय वेगळे वेगळे दाखवले बघ काहीतरी. हा हा भाई रेसिंग बघ कसे काय करताय ते लोक, वेगळंच काहीतरी आहे. इथं पंख लावले भाई. माझ्यासारखी काय मी असं करून घेऊ का गाडीला झूम कर त्याच्यावर मनीष मनोज ती मी पण असे पंख बिंक लावून घेऊ का? हे इकडे ती करीना कपूर.
करिश्मा कपूर.
हा करिश्मा कपूर.
राजदूत.
अबे राजदूत गाडी एवढी फेमस होती.
राजदूत इलेक्ट्रॉनिक ते ह्याचं आहे, त्या ह्याचं गाडीचं नाव ना ते राजदूत इलेक्ट्रॉनिक.
ती यावला आपला आमिर खान हिरो पंच. ही पण डिलिव्हरी बॉयची गाडी वाटते हिरो पंच. सचिन तेंडुलकर परत लावला इथं.
ती कवासकी आत्ताची आहे,
शाहरुख खानच्या काय दिलं नाही गाडी कुठे वापरलेली.
त्यांनी गाडीच नाही वापरली.
हा बजाज 150.
ही बघ, बजाज 150 कॅलिबर.
ही म्हणजे अजून पण दिसते आपल्याला.
आहेत आपल्याकडे गाड्यातल्या. XD 125 ह्या आताच्या लेटेस्ट आहेत. ह्या लेटेस्ट गाड्या आहेत सगळ्या.
हा
ह्या लेटेस्ट गाड्या आहेत. सिटी 100
ते असं काय हे थोडं लावा पाहिजे की डेट वाईज असं जसं गेलं असतं,
पंच. बाकी ह्या सगळ्या जुन्या आहेत.
म्हणजे year wise. Buy the best motorcycle suit made from strong form double advertising. हे काय side car hermetic tyre and belt
ती गाडीच आहे ते
काय पण don't kill हर. ते काय आहे ते समजलं नाही मला. आहे काय ते पण कुठलं होतं. हिरो होंडा बापली इथून आपल्या आपल्या आडे आले ते CD 100.
Spark.
अजून पण आहे गाडी तिथं लोकांकडे.
Thank you.
हे काय, हे मला समजलं नाही, हे काय पोस्टर
Most of
पोस्टर्स आहेत ते.
नाही ते काय
जुन्या काळात कशा गाड्या असायच्या त्या टाईपमध्ये.
ते रस्सीने बांधलं का झालं त्या बोललो काय असं वेगळं.
अशा पण गाड्या होत्या जुन्या काळात. एंट्रन्सला नाही बघितलं का?
हा ते पण त्यांच्याकडे म्युझियम आहे. म्युझियम म्हणण्यापेक्षा काय ते विकत घ्यायचं स्टोअर आहे. ते स्टोअरमध्ये काय घंटी वगैरे सगळं देवाचंच सामान आहे. बाईकच्या रिलेटेड नाही, हा थोडंसं बाईकच्या रिलेटेड आहे. बघू शकता इकडे बाईक कशा शोकेस करायला, त्या पण वाटत जुन्या झाल्यात आता सगळ्या. काय घ्यायचं का वाटत तर नाही आहे ते मला तरी. शो शो सगळं.
नाही, घेण्यासाठीच आहे, सेलसाठीच.
हां सेलसाठीच आहेत, समजलं मला ते. हा बघा फोटो, व्हिडिओ कसा आहे. मित्रांनो, आम्ही ते आलोय आता. हे शॉपिंग मॉल टाईप काहीतरी आहे. हे सगळं इथं नुसतं वस्तूच आहेत. हा बघा, हा घेतोय तुझ्या बायकोसाठी.
500, 550.
सगळ्या लेडीज जास्त गोष्टी आहेत तिथे. आणि जर त्या राईट साईडला आलो तिथे सगळ्या मातीच्या गोष्टी आहेत, सगळ्या शोपीस. भाई चुकून पण ह्याला हात लावू नये, धक्का अजिबात लावू नये.
हे बघ ना,
आणि छोट्या पोरांना तर अजिबात ह्या रूममध्ये आणूच नका. तो मगाशीच एक छोटा पोरा घेत होता हातात. बघा गणपती पण मातीचे.
काय बरोबर आहे.
इथं बघा मस्त पाण्यात ठेवले.
हा
ह्याची प्राइस काय?
850.
लावलं घंटी आहे बघ, ह्यातली लावलं लावकडे त्यातली होती लावला.
850 रुपयाला आहे. आणि गणपती वगैरे
मस्त आहे.
ते 1150च आहे.
आणि महाराजांचे हे राजमुद्रा
नाही, हे काय आपल्या थोडीच आहे, ते सगळं लेडीजचे आहे.
ते 650.
650. थोडे हे मातीचं म्हणून जास्तच महाग आहे.
हे बघ कसं भारी आहे.
हां, आणि हँडमेड आहेत ते.
बघ,
हां त्यामुळेच ते, नंतर कदाचित असं एवढं महाग नसतं.
हे बघ, सगळ्या मातीच्या वस्तू ते.
हे भाई फोर व्हीलर असेल तरच नीट आहे घेऊन जायला.
तोच गल्लाच बघतोय, तोच बघतोय, तिकडे कुठे दिसतोय काय.
गल्ला तिकडे आहे त्या साईडला आहे.
तो लाकडाचा आहे गल्ला, मातीचा नाहीये.
नाही, मातीचा नाही.
मातीचा गल्ला नाही आहे, लाकडाचा आहे तिकडे.
नाही, मातीच.
तर मित्रांनो आम्ही आता इथे शोले टाईप सगळे बॉलिवूडचे जे फिल्म्स आहेत, शोलेचा आहे, परत शाहरुख खानचा आहे, अजून जे सगळे आहेत, मुन्ना भाईचा पण आहे, धमालचा आहे, सगळे सीन्स काढलेत आम्ही.
मुन्नाभाई.
आणि आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर महाबळेश्वर आल्यावर इथं नक्कीच तुम्ही या आणि व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
विंटेज मिल्स, विंटेज माइल्सला
आपण हां विंटेज माइल्स म्हणून आहे आणि तुम्हाला असं वेगळं काहीतरी पाहायला मिळेल आणि जास्त वेळ पण जाणार नाही. एक तास खूप झाला हे सगळ्या गोष्टी बघायला. काय म्हणतो हे इथंच आहे. हे इथे आपलं ते मगाशी तुम्हाला मी दाखवलं लाकडाच्या वस्तू होत्या, तिकडे सगळं पितळ्याच्या वस्तू, इकडे त्या पोरींचं सगळे जे दाखवलं तुम्हाला ते सामान, आणि त्याच्या त्या साईडला म्युझियम आहे.
पूर्ण पितळेच्या, तिकडे मातीच्या.
झालं, संपला विषय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.